नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास लक्ष्मी निवास मालिकेत आज आपण बघतो की वीणा वहिनीला वाटते की मी घरातच काम करते म्हणून मला आणि माझ्या माहेरच्यांची काहीच मान नाही आहे. आई बाबा सिंचनाकडे पत्रिका घेऊन गेले का बरं? ते लोक श्रीमंत आहेत म्हणूनच ना, आणि सिंचना चार पैसे कमावून घरात आणते म्हणूनच ना, असे ती भावनाजवळ सांगत असते. भावना तिला समजावते. तर इकडे सिद्धू पण खूप नाराज असतो. सिंचनाची गाडी बघून तो बाहेरच्या बाहेर निघून जातो. पण जेव्हा घरी येतो त्यावेळेला सगळे घरचे तिला समजवतात. तो पण घरच्यांजवळ सांगतो की सिंचनाच्या घरापर्यंत मी मरेपर्यंत त्यांचे तोंड बघणार नाही असे तो म्हणतो. तो आणि तिथून निघून जातो. इकडे वीणा, मंगला आणि ती दोघंही मुलींना घेऊन जान्हवीच्या लग्नासाठी आलेली आहे आणि ते लग्नाची बॅग भरायला घेतात. मंगला आजीसोबत कांगावा करते. विश्वाचे मित्र इकडे त्याच्या घरी येतात. तर आ- त्याची आई घाबरत घाबरत विश्वाला भेटायला पाठवते. विश्वासाठी डब्यात जानूने काहीतरी पाठवलं आहे असे म्हणत नारळाचे वड्या आणि चिठ्ठी पाल पाठवली आहे असे दाखवतात. चिठ्ठीत लिहिलेलं आहे की तू माझा फोन का उचलत नाही, माझा फोन उचल असे म्हटलेले आहे. विश्वा चिठ्ठी बघ बघत बघत आईला भेटून खूप कासावीस होत असतो आणि तेवढ्यातच दिग्विजय तिथे येतो आणि म्हणून तो विश्वा तिथून निघून जातो. पण नारळाच्या वड्या आणि तिथेच राहू द्या राहून जातात. दिग्विजय वड्या खाऊन ओळखीची चव वाटते असे म्हणत तोही तिथून निघून जातो. इकडे वीणाचे आई कडून वीणाचे आईला पण आमंत्रण द्यायला जातात. सगळे लग्नाची तयारी चालू आहे आणि इकडे सुपर्णा आणि रवी भावनाला मूर्ख समजतात आणि स्वतः खूप स्मार्ट आहे असे म्हणत प्रॉपर्टी मिळवण्याचा आनंद व्यक्त करतात. जयंत आणि जान्हवी दोघांचा फोन इकडे चालू असतो. तो सांगतो की लग्नासाठी मी खूपच एक्सायटेड आहे आणि जान्हवीला पण खूपच इमोशनल करतो. तर सगळे पॅलेसमध्ये जायची तयारी करतात आणि सगळे पॅलेसमध्ये पोहोचलेले आहेत. एवढा मोठा पॅलेस आणि एवढा आलिशान पॅलेस बघून सगळ्यांचे डोळे खूप मोठे होतात, खूप खुश होतात.